उनको चुना गया है और शौकत भाई पठान इनको जिला उपाध्यक्ष बनाया गया है. इन दोनों को निवड का पत्र उपस्थित सभी बांधवों के हाथों से दिया जा रहा है. मुखेड तालुका अध्यक्ष शौकत भाई पठाण यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या रिक्त जागेवर रफिकभाई भामदीकर यांची तालुका अध्यक्ष.
आजच्या मुस्लिम बांधवांच्या या मेळाव्यासाठी किंवा बैठकीसाठी उपस्थित असलेले नांदेड शहरचे माजी माजी महापौर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आमचे स्नेही मित्र, एक आमच्या धडाडीचं नेतृत्व, आमच्या आमच्या धडाडीचं नेतृत्व आदरणीय अब्दुलभाई सत्तार, या बैठकीला उपस्थित असलेले आमचे जवळचे मित्र, ज्यांनी आम्हाला नांदेड शहरामध्ये सतत सहकार्य करणारे नांदेड महापालिकेचे माजी उपमहापौर शमीमभाई अब्दुल्ला, जिल्ह्याचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष अब्दुल रहीमभाई, आमचे सतत आमच्या कामामध्ये धडपड करत असणारे, आमच्या सर्वांच्याच कामामध्ये आमचे आशिषभाई कुरेशी, या जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे स्नेही राजू पाटील रामगाव, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माझे मित्र राजनजी देशपांडे, दिलीप सावकार कोडगेले, या बैठकीला सर्व समाजाला एकजूट करून आपल्याला बोलवलेले आमचे शौकत का पठाण, जब्बार चांदोळकर, मनोजी साहेब येवतीकर, फारुख हाफिज साहब, एस के बबलू भाई, असद भाई बल्की, बबलू मुल्ला, बाबू पटेल पाळेकर, शफीभाई कुरेशी, रफीकभाई बामदीकर, सद्दाम सलगरेकर, गौ सलगरेकर, या कार्यक्रमासाठी आलेले मौलवी, आणि खेड्यापाड्यातून व शहरातून आलेले सर्व आमचे मुस्लिम बांधव, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आजच्या या बैठकीचं स्वरूप आपल्या सर्वांनी सांगितलेलं आहे. मी काय आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला जेवण करून आणून नमाजच्या नमाजला जायचं याची मला जाणीव आहे. अब्दुल सत्तार भाईला मी सांगू इच्छितो आणि शमीभाई आपल्या सर्व सहकार्याला मी सांगू इच्छितो की तुम्ही नांदेडहून आलात आणि माझ्यासाठी किंवा आमच्या पक्षासाठी आलात, खास करून माझ्यासाठी आलात, आमच्या आग्रहास्तव आलात, त्यामुळं मी माझ्या मनातून आपल्या सर्वांचं स्वागत करतो या शहरामध्ये आणि आमच्या मुखेड तालुक्यामध्ये आपल्या सर्वांचं. सत्तारभाई या मुस्लिम बांधव समोर जे बसलेले आहेत, अतिशय इमानदार, प्रामाणिक, गरीब, होतकरू, ज्यांनी मला आज दोन हजार म्हणजे ब्याण्णवला एकोणीसशे ब्याण्णव ला जिल्हा परिषदेची निवडणूक बेटमोगरा सर्कलमधून मला निवडणूक लढवायची होती. त्यावेळेस आमचा बहुसंख्य प्रत्येक गावागावामध्ये मुस्लिम समाज आहे आमच्या बेटमोगरा भागामध्ये. त्यावेळेस मी पहिली वेळेस अपक्ष म्हणून थांबलो होतो. त्यावेळेस मला खरं कोणी जर साथ दिला असेल, मला कोणी खरं घडवलं असेल तर या मुस्लिम बांधवाने घडवले मला. त्याची जाणीव सतत माझ्या मनामध्ये ठेवून मुस्लिम बांधवाला सतत जवळ घेऊन आजपर्यंत राजकारण समाजकारण करण्याचं काम मी या तालुक्यामध्ये केलेलं आहे, या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. त्या समाजाचा आभार मानावा तेवढं कमी आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तर घडवलंच घडवलं. परवाच आपण सर्व सांगितलं की परवा सांगितल्याप्रमाणे लोकसभेची जेव्हा निवडणूक परवाची वसंतरावजी चव्हाण साहेब, कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांची होती, त्यावेळेस अतिशय इमान इमानीद्वारे ह्या लोकांनी प्रामाणिकपणाने आमच्यापेक्षा एक काकण जास्तीचं प्रेम काँग्रेस पक्षाला देऊन वसंतरावजी चव्हाण साहेबांना निवडून देण्याचं काम या बहात्तर मतदारांनी केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या संदर्भात बोलायचं असेल, अतिशय समाज आमच्या इकडे जागरूक आहे. गरीब जरी असला तर प्रामाणिक आहे, इमानदार आहे, मजुरी करतो, हॉटेल चालवतो, कोणी भजे करत असेल, कोणी छत्र्या दुरुस्त करत असेल, कोणी अजून गावागावामध्ये जाऊन कुठं आपलं काय म्हणतात तुमचं ते भंगार विकत असेल, आपलं घेत असेल, छोटे मोठे छोटे मोठे कामं व्यवसाय करतात बा बिचारे, कधी कोणाच्या भानगडीत नाही, तरी पण त्यांच्यावर काहीतरी आपत्ती आणायचा प्रयत्न काही लोक करतात. तरी अब्दुल सत्तार आणि तुमच्या सर्व सहकार्यांना किंवा समीरभाई तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, समोर बसलेला असेल की आमच्या तालुक्यातला तमाम मुस्लिम बांधव असेल, या मुस्लिम बांधवाच्या केसाला धक्का सुद्धा लागणार नाही यासाठी हनुमंत पाटील तयार आहे. आणि हनुमंत पाटील बळकटीने तुमच्या पाठीमागे राहून तुमची आबादी ठेवून तुम्हाला आबादी ठेवण्याचं काम, तुम्हाला संरक्षण देण्याचं काम, या तालुक्यातली कुठलीही मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे नसेल तर हनुमंत पाटलाची छोटी मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे खंबीरपणे राहणार आहे. तुम्हाला कुठल्याही अडचणीवर येऊ देणार नाही किंवा अडचणी तुमच्या समोर येऊ देणार नाही.
सर्व मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यात काय चाललंय आज सर्वांनी सांगितलं. सत्तारभाई तुम्हाला माहित नसेल, मी जेव्हा दोन हजारला या सर्वांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून काम करण्याची संधी मला दिली या लोकांनी, मी आपल्या त्या परी निमाजग्याला जाणारी कमान आणि रस्ता आम्ही दिला होता. ईदगाह कमान आणि रस्ता आपल्या मुस्लिम बांधवाच्या जायला त्रास होणार त्या माळावर निमाजग्याला नमाज पडण्यासाठी सणावाराला तुमच्या सणा सणाला जाता ना तुम्ही, ईद ईदला तुम्हाला तिथं जाता यायला अडचण होणार म्हणून आपण रस्ता आणि कमान दिला होता, दिल्या होती. पण या पापिष्ट लोकांनी कमान सुद्धा आमची पाडली, या लोकांची कमान पाडली तिथली. तुम्ही काळजी करू नका, तिथली कमान थोडी छोटी होती पण आता मोठी कमान हनुमंत पाटील तुम्हाला करून दिल्याशिवाय राहणार. मी स्वतःच्या पैशातून करून देणार आहे. उद्या चार मुसलमान बांधव जा आणि तिथे चालू करा काम, आणि ते काही करू द्या आपण उभा करू, ते पाडायचं काम करू द्या आपण उभा करायचं काम करू. त्यामुळे मुस्लिम बांधव काळजी करण्याची आवश्यकता नाही. या तालुक्यामध्ये घरकुल आले, मुस्लिम बांधवांना अल्पसंख्याकाला घरकुल मिळत नाही, इतर या शादीखान्याला पैसे मिळत नाही, मिळाल तरी त्याच्याच माणसाच्या कुठेतरी त्याच्या शेतामध्ये कुठेतरी बांधायचं दूर, तिथं कोणी लग्नाला जात नाही, कोणी शादीखान्याचा उपयोग होत नाही. अशा ठिकाणी सरकारचा पैसा द्यायचा. एवढंच नाही, कब्रस्तानला कुठं कंपाऊंड वॉल नाही, कब्रस्तानवर अतिक्रमण होत आमच्या तालुक्यामध्ये जास्तीचे जास्त, त्यामुळे कब्रस्तान छोटे छोटे होत चालले, त्याला कंपाऊंड वॉलची सुद्धा सुविधा या तालुक्यामध्ये मिळत नाही. या दहा वर्षापासून मुस्लिम समाज परेशान आहे, सांगत नाही बाप बिचारा कोणाला, त्याला वाटते हनुमंत पाटीलला बोलावं सांगावं, पण त्यांच्या हातामध्ये बी काही नाही, ओळखू नाही बाप बिचारे हनुमंत पाटीलच बेजार आहे, हनुमंत पाटीलच पैदल आहे, आपल्यासारखं तर नाही पैदल आहे, त्याला कशाला बेजार करा म्हणून माझ्याकडे सुद्धा काही सांगायचं घराने घेऊन आले नाही. पण याच्या घराण्याची सर्व जाणीव माझ्या मनामध्ये आहे. प्रामाणिकतेनं मला तुमचं काम करायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, लोकसभेला जसं आपण एक दिलानं एका जीवानं काम करून आपण वसंतरावजी चव्हाण साहेबाला खासदार म्हणून या जिल्ह्यामधून पाठवलं, आपलं दुर्दैव आपलं त्यांच्याकडून काही कामं करून घ्यायचे होते आपल्याला. या शहरामध्ये महत्वाचं काम आम्हाला करायचं आम्ही ठरवलं होतं. दाजी ते दाजी दाजी म्हणत होतो, हे म्हणत होते बहुत दाजी दाजी बोलले म्हणत होते आमचे दाजी वसंतरावजी चव्हाण, आमची मुलगी बाईक त्यांच्याकडे आहे, म्हणून दाजी वसंतरावजी चव्हाण साहेब सांगितले होते की मुखेडमध्ये आपल्याला पहिलं प्राधान्य कशाला द्यायचं आहे. मी सांगितलं छोटे मोठे विषय काही होतील जातील दाजी, मुस्लिम बांधवाच्या लग्नासाठी शादीखाना मोठा नाही, आपल्याला इथं मोठा शादीखाना शहरात पाहिजे, शहरात उगा नेऊन माळाला बांधलं तर शादीखान्यामध्ये कोणी जाणार नाही, त्यासाठी एक चांगला शादीखाना व्हावा ही अपेक्षा मी त्याच्याकडे व्यक्त केली होती. आणि शमशानभूमी सुद्धा इथं परिस्थिती अवघड आहे या शहरामध्ये, त्यासाठी आपल्या सर्वांना मी सांगायला हरकत नाही की वसंतरावजी चव्हाण साहेब आपल्यातून गेले, तरी पण आपल्याला जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी, आमचे शहर अध्यक्ष म्हणून आमचे सत्तारभाई आणि उत्तरचे दक्षिण अध्यक्षाला बोलवलं आणि कंबाईन आम्ही तीन मिटिंग, आम्ही तिन्ही एकत्र मिटिंग घेतली आणि आपण ठराव घेतला आम्ही काँग्रेस पक्षाकडून की कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांचे सुपुत्र, त्यांचा वारसा म्हणून प्राध्यापक रवींद्र चव्हाण उर्फ बंडू चव्हाण यांना उमेदवारी द्यावं म्हणून आम्ही पक्षाकडे शिफारस करून त्यांना पाठवलेली आहे. आणि मला सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की वसंतरावजी चव्हाण साहेबांचे राहिले उरले सुरलेले स्वप्न जे आहे, थोडे दिवस फक्त महिना दोन महिनेच भेटले त्यांना, त्यांच्या स्वप्नाची पूर्तता करायची करायची असेल तर आपल्याला बंडू चव्हाण, प्राध्यापक चव्हाण, बंडू चव्हाण उर्फ बंडू बी नाव आहे त्याचं, उर्फ म्हणजे टोपण नाव आहे. त्यामुळं बंडू चव्हाणला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकसभेमध्ये पाठवायचं आहे, तेही आपण सर्वांनी आठवणी ठेवावं, हे आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्रांनो, या समाजाच्या संदर्भात बोलायचं असेल, घरकुल नाही, एक घरकुल नाही, आपल्या समाजावर अन्याय होतो, त्याला वाचा फोडणार कोणी नाही, त्यामुळे तुम्ही कुठले एक राहते बोलू देते. त्यामुळं आपला महत्वाचा विषय कोणता असेल, आपल्या समाजामध्ये नोकऱ्या फार कमी आहे, त्यासाठी आरक्षणाचा अतिशय महत्वाचा मुद्दा काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये आपण सहा टक्के काय पाच टक्के आरक्षण देण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं घेतली होती, दिलं होतं. पण या बदमाश सरकारने आपले आरक्षण पाच टक्क्याचं सुद्धा काढून घेण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. विधानसभेमध्ये आपल्याला जाऊन काय करायचं आहे? हनुमान पाटलांचा विधानसभा बघितलेलंच आहे कसं तुमच्या आशीर्वादाने. मागे दोन हजार ते दोन हजार चौदा पर्यंत मी विधानसभा तुमच्या आशीर्वादाने बघितलेली आहे, तिथे जाऊन आलेलो आहे, तिथे काही प्रश्नही मांडलेले आहेत, काही प्रश्न विकासाचे सोडलेले आहेत. पण आता आम्हाला महत्वाचे काही मूलभूत प्रश्न सोडवायचे आहेत, विचारायचे आहेत, बोलायचं आहे, मांडायचं आहे. मी विधानसभेसाठी कशासाठी मागतो तुम्हाला मतदान, की आपल्याला विधानसभेमध्ये कशासाठी जायचं आहे, तर समोर बसलेल्या गरीब माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी मध्ये मला जायचं. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपला सर्वांचा आवाज आपण एकजुटीने ठेवा, एकजूट दाखवा. जसं लोकसभेला दाखवा, अहो हैदराबादहून आला मुस्लिम बांधव आमचा, निजामाबादहून आला, बोधनहून आला, तिकिटाला पैसे आम्हाला कोणाला मागला नाही. हे स्वाभिमानानं सांगत वाटते. काही लोक तुम्हाला सांगतात की दुबईहून सुद्धा आमच्या काही सुरेदारी आली, पाच रुपये कधी आम्हाला मागले नाही. काय करतात बा बिचार आम्हाला माहित नाही. गरीब माणसं आहेत, मंजुरी करत असतील, पण आम्हाला कधी तिकिटाला पैसे परवाच्या निवडणुकीत कोणी आम्हाला मागलं नाही. पण इथं येऊन काँग्रेसला मतदान करायचं काम बहादर या जनतेने केलं याची आम्हाला जाणीव आहे आणि आम्हाला अभिमान सुद्धा. मित्रांनो, या सभा आमचे हे करणारे कोण, आपले सूत्रसंचालन करणारे आपले मेहताबभाई, त्यांनी सांगितलं, शमीबाई सांगितले की आम्हाला एक जागा पाहिजे, सत्तारबाई सांगतात की एक जागा पाहिजे, सर्वच जण म्हणतात. नांदेडचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे मागणी केली आणि तुम्हाला सत्तारबाई त्या मिटिंगला तुम्ही नव्हत्या, पण मी जिल्हा काँग्रेस कमिटीची मिटिंग बोलवली. मी पहिला ठराव मांडला की आमच्या नऊ मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम बांधवाला दिलंच पाहिजे, ही भूमिका मी मांडली. तुमची भूमिका मी मांडतो, तुमची चोरी करायला सोपं जाते मला, पण माझी चोरी कोण करावं? माझी चोरी तुम्ही करायचं, नांदेडवाले सर्व मिळून चोरी करा, अक्षता टाकायला लग्न लावायला हे तयार आहे आमची. त्यामुळं तुमची चोरी आम्ही करू, आमची चोरी तुम्ही, तुम्ही आणि आम्ही मिळून चांगला संसार किंवा विकासाचा गाडा आपल्या समाजाचा हाकायचा आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या सर्व गोष्टीचा विचार मनामध्ये ठेवून आपल्याला वागायचा आहे, करायचा आहे. तुम्ही आम्ही भाई भाई आहोत, एम फॅक्टर चालणार आहे आता. तुम्ही मुस्लिम, आम्ही मराठा, एम एमच आहोत आपण बी. त्यामुळे नुसतं एम मध्ये आपण दोघंच नाही, मातंग आहेत एमच आहे ते बी, महार समाज म्हणजे बौद्ध समाज तेही एमच आहेत. एम फॅक्टर आता जोरात चालणार आहे, हे काळजी करण्याची आवश्यकता नाही की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं शंभर टक्के गुलाल हनुमंत पाटलाला लागणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला शंका नाही. एवढी मोठी संख्या जो आली आपली, हे इमानदार आहेत, प्रामाणिक आहेत, हे नुसतं ऐकून भाषण जाणारे पैकी नाही. एक एक माणूस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास मतदान तयार करणारा माणूस आहे समोर बसलेला मला. हे जाऊन उभं बसणारे नाही, हे घराघरामध्ये जाणार आहेत, झोपडी झोपडी जाणार आहेत, महिला महिलामध्ये जाणार आहेत, गावागावाला फिरणार आहे. आणि मला एक सांगा, धंद्याच्या निमित्ताने गावागावाला लोक लई कोण फिरते हो? हा समाज करतो तुमचा समाज. त्यामुळं हा समाज जिथं जाईल तिथं हनुमंत पाटलाशिवाय काही नाही हो. भारत त्याच्यात चला मध्ये झालं काय नाही. खरे प्रचारक आमचे ते आहेत, आमच्या स्टेजवर तर ते आहेतच आहेत, नेते आहेत ते, पण खरे प्रचारक आमचे समोर बसलेले मुस्लिम बांधव आहेत. त्यामुळे मला खात्री आहे, मला विश्वास आहे, तुमचा आदर आहे, तुमचा कदर करतो, आदर करतो मी की तुमच्यावर माझा विश्वास आहे, तुमच्या विश्वासावर, तुमच्या भरोश्यावर उद्याच्या विधानसभेचं उमेदवारी मी भरू किंवा नाही, हात वरी करून सांगा, तुम्ही भरू किंवा नाही, फारम भरायचे किंवा नाही, टाळ्या मारून सांगा निवडून आणायचे की नाही.
हेच जोश, हेच जोश, हेच उल्हास, हेच स्फूर्ती तुमच्या मनामध्ये ठेवा. आणि तुमच्या कुठल्याही आता पहिले शब्द दिलो, आताही शब्द देतो मी, या तालुक्यातल्या मुस्लिम बांधवाला कुठेही धक्का लागणार नाही, कुठल्या केसाला सुद्धा त्याचा धक्का लागत नाही. हनुमान पाटलाचा जीव त्याच्यासाठी हजर राहणार आहे, हेही तुम्हाला जाता जाता सांगू इच्छितो. पुढचे हो गावच माझं बेटमोगरा आहे, तिथं मंदिर सुद्धा शिवलिंग बादशाह, तुम्हाला माहित नसेल या आमच्या तिथले महाराज आमचे नमाज पडतात तुमच्या इथला. एकोप्याचं गाव आहे आमचं, हिंदू मुस्लिम एकतेचं राहणारं गाव आहे आमचं. आणि आमचे एवढे जवळजवळ दोन अडीच हजार मतदान असलेलं गाव आहे आमचं, नाही तीन हजार मतदान असलेलं गाव आहे. त्या ठिकाणी हिंदू बांधवाची संख्या जास्त असताना सुद्धा मी मुस्लिम बांधवाला सरपंच केला. कुठे आहे सरपंच आमचा याच्यात? अरे नया काय बाई तू बघा तरुण आलाय का देखो, आणि हे उठून उभा का इथे ये थोडं बेटमोरच तेवढी तर शान ठेवू आमची इथे. नहीं हम दफेदार बोल के, दफेदार है वफादार भी है. हाँ, तुम्हारे लोग वफादार रहते बोल के हम सरपंच भी बनाए. अरे इतना खड़े रहना कोई, देख मेरे से एक हाथ ऊंचा है, हाँ देखो सरपंच है हमारे गांव. धामणगाव माझी सासरवाडी, तिथेही आपल्याला माहिती आहे मुस्लिम बांधव आहेत आमचा, तिथेही आमचे मुस्लिम बांधव बहुसंख्येने आहेत. सत्तारभाई माझा मेहुणा निवडून आला होता आपल्या सेवा सहकारी सोसायटीला. माझ्या मेहुण्याला मला चेअरमन करता आला तर मेजॉरिटी पुरी माझी होती, पण तिथेही माझ्या मेहुण्याला न करता तिथेही मी मुस्लिम बांधवाचा चेअरमन केलेला. आज तिथं एक माणूस मिल्यामुळे ते आज आलं नाही, मला तिथं जायचं आहे मातीला आता पाच वाजता. त्यामुळं आम्ही अल्पसंख्याकाला जोपासणारे माणसं आहोत, त्यांच्या सोबत राहणारे. शौकत पठाण कुठे गेले ते? शौकत पठाणला दहा वर्षापासून डायरेक्टर म्हणून ठेवलेला आपण, सतरा वर्षापासून, त्यांना तर सात वर्ष मी तरी सर्व. कुरेशी भाई, तुमच्या समाजाचं सुद्धा मला सर्व माहिती आहे. या भाजपच्या लोकांनी तुमच्या समाजाला सुद्धा कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न करतात. कुरेशी लोकांना खूप त्रास आहे, धंदा करू देत नाहीत, त्याच्या धंद्यापुढे येतात, आडवं येतात, त्याला त्रास देतात. अजीज भाई तुम्हारा इमामजी कुरेशी भी हमारा दोस्त है पुराना. कुठं भाई कुरेशी? इमामजी कुरेशीला माझ्या सोबत चोवीस तास गाडी ठेवतो. म्हणजे अंगावर जेवढे केस आहेत तेवढे तुमच्या मुसलमानच्या लोकांना सोबत ठेवणारा मी माणूस आहे.
त्यांना जोपासणारा माणूस मी आहे. त्यामुळं भाजपचे जे काही विचारसरणी आहे ते आपल्या समाजाला घातक आहे. भाजपची शिवसेनेची विचारसरणी आपल्याला सोबत घेऊन चालणारी नाही. तुमच्यावर कुठेतरी चुकीचे दंड करणारी भाजपचे लोक आहेत. त्यासाठी या लोकांपासून सावध राहायचं असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र राहून, एकजुटीने राहून काँग्रेस पक्षाला मजबूत करायचं काम तुम्हाला करायचं आहे. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तुम्हाला तुमच्या सोबत आणि तुम्हाला आमच्या सोबत, तुम हम मिलजुल के रहे तो ठीक है, नहीं तो अपने को ये लोग नहीं रहने देते, तुमको भी नहीं रहने देते, हमको भी नहीं रहने देते. आताच कोणतरी बोलता बोलता म्हणलंय मला हनुमान पाटलाचं ते गरीब माणूस सांगितलं बाबा आखरी इलेक्शन खरंच आहे. मी आता याच्यानंतर निवडणूक लढविणार नाही, त्यासाठी माझी आखरी निवडणूक राहणार आहे. त्यासाठी हात जोडून मला तुम्हाला कळकळीची विनंती करतो. काही तुमच्या समाजाच्या प्रती कुठं माझं चुकलंही असेल, कुठं तुम्ही चार घराणे सांगले तर दोन झाले असतील, दोन झाले नसतील, पण कृपया मला माफ करा, हात जोडून विनंती आहे. काही चुकलं असेल तर माझ्या पदरात टाका आणि ह्या मात्र वेळेस पदरात घ्या मला, हे मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. या बारला जर काही चूक झाली तर पुन्हा हनुमंत पाटील तुम्हाला दिसणार नाही, त्या राठोडला भांडणारा कोणी भेटणार नाही, तुमचं काम कोणतं कोणते विषय असतील तर सोडवणारा कोणी भेटणार नाही. बाकीचे उगा ऐरे गैरे एवढे पैसे घेऊन किती बी येऊ द्या, आपली थट्टा करायला काय सांगू राहिले मुंबईमध्ये जाऊन, मुंबईमध्ये जाऊन सांगू राहिले की अधिकारी एवढ्याच आपल्याकडे पैसे घेऊन आणि इलेक्शन लढतो म्हणाले. मुंबईमध्ये जाऊन म्हणाले अधिकारी अधिकारी बसले तेव्हा थट्टा करत आपल्या मतदारसंघाची. अरे मुखेड मतदारसंघ एवढा सोपा आहे, इकत घ्यायला तर लई सोपा आहे म्हणून सांगू आपली किंमत इकताची किंमत करू लागले आपली. आपल्याला काही स्वाभिमान आहे की नाही हे आपण थोडा विचार केला पाहिजे. आपल्याला वीस आहे की नाही, आपल्या तालुक्यामध्ये आपण राहता, आपल्या ज्या घरात राहता त्या घरामध्ये कोणी जर बाहेरचा माणूस येऊन घुसू लागला आणि आव्हान देऊ लागला तर आपण काय घरात काय काकणं येऊन बसायचं का, हाही विचार मनामध्ये घेतला पाहिजे. आपल्याला बाहेरच्या तालुक्यातला कोणता संबंध नाही. मुंबईला मुख्यमंत्र्यांकडे पीएम म्हणून कोणी काम केलं असेल मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आज जेव्हा निवडणुकीचा मी फॉर्म भरेल त्याच्यानंतर मी या उमेदवाराचं काय ऑपरेशन करायचं ते ऑपरेशन मी नक्की करेन. पण आज मला तुम्हाला बद्दल टीका टिप्पणी करायचं नाही. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की ते मुंबई दिल्लीवाले आपल्याला भेटणार नाही. हनुमंत पाटील गरीब आहे, लहान आहे, मनगट बी बारीक आहे, तुमच्या हातात मावणार आहे. तुमची प्रामाणिकपणाने पहिलेही सेवा केलो, अजूनही इमानदारीनं प्रामाणिकपणानं सेवा करायची माझी भावना आहे, इच्छा आहे. त्यासाठी एक बार तुम्हाला काय मागू लागलो मी, काय मागू लागलो मी तुम्हाला एक वोट मागू लागलो. एक वोट द्या, दहा दहा कामं सांगा मला, दहा कामं सांगा, दहा कामाचं वजन लावा.
त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे, देश पातळीवर असो, राज्य पातळीवर असो, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काय परिस्थिती आहे, या सर्व समाजाला कुठं अन्याय करण्याची भूमिका ज्या ज्या सर-, या सरकारने, या पक्षाने घेतलेली आहे, त्याला हाणून पाडायचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. आणि त्यासाठी आपण एकजुटीनं काँग्रेस पक्षाच्या पर्यायानं माझ्या पाठीमागे राहावं. हनुमंत पाटलाला शक्ती देण्याचं काम पहिलेही मुस्लिम बांधवांनी केलं, अजूनही कुठल्याही आमिषाला बळी न पडता. आता बरेच जणांनी सांगितलं शे पाचशे दिलं तर तुमचं काही पकणार नाही, मेहनत आपलं मनगट मजबूत पाहिजे, तसं मनगट मजबूत तुमच्या मुस्लिम बांधवाचं आहे काम करण्यासाठी, त्यासाठी आपण मनगट मजबूत काम करण्यासाठी ठेवा आणि हनुमंत पाटलाला मतदान देण्यासाठी बटन दाबायला सुद्धा ठेवा, हेच विनंती आपल्याला आजच्या निमित्तानं करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना सर्वांना विनंती करतो की आमच्यातर्फे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कोणीही तुम्हाला खरंच मतदान मला द्यायचं असेल तर जेवल्याशिवाय जाऊ नका.
Audio Jungle.